नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला गव्हाच्या कुरडया तर माहीतच असतील. गहू भिजत घालून त्याच्यापासून चीक काढला जातो आणि त्या चिकाच्या त्या कुरडया बनवल्या जातात. तर त्या कुरडया हे बघा, शक्यतो करून पितृपक्ष असतो बघा, त्यावेळेला त्या तळल्या जातात आणि इतरही वेळेला तुम्ही खिचडीसोबत किंवा नुसत्या देखील अशा तळून खाऊ शकतात. पण त्याच कुरडयांची भाजी देखील खूप छान तयार होते. आमच्याकडे नेहमी आम्ही ती भाजी बनवत असतो. जर का घरात एखाद्या वेळेला भाजीपाला तुमचा संपलेला असेल, बऱ्याचदा होतं असं, तर त्यावेळेला काय भाजी बनवू हा प्रश्न पडलेला असतो. तर नक्की एकदा अशा पद्धतीची ही कुरडयांची भाजी बनवून बघा, खूप छान लागते, नुसती देखील छान लागते. मुलांना म्हणजे नूडल्स वगैरे ते बाहेरून आणतात, त्यापेक्षा अशा पद्धतीने भाजी बनवून दि दिली तर ते नक्कीच आवडीने खातील. तर तुम्ही देखील तयार करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, ह्या कुरडया होत्या, तर त्या कुरडयांचे मी थोडे तुकडे केले आणि त्यानंतर पाण्यामध्ये मी भिजत घातलेले होते. तर साधारण एक ते दीड तास त्यांना पाण्यात भिजवायच्या, एक तासात देखील छान भिजतात. आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्यांना अर्ध्या तासासाठी असेच ठेवून द्यायच्या, म्हणजे छान सॉफ्ट होतात त्या. आणि लक्षात ठेवा, पाण्यात घातल्यामुळे त्यातलं पाणी निघून जातं, त्यामुळे भाजी बनवताना त्यामध्ये मीठ जरा व्यवस्थित घालायचं आहे. आता बघा, इकडे एका कढईमध्ये मी तेल तापून घेतलेलं आहे. ह्या भाजीत तेलच जास्त छान लागतं. त्यानंतर मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. हे व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर मग मी यामध्ये बघा इथे हा लसूण चिरून घेतलेला आहे. तुम्ही ठेचून देखील घेऊ शकतात. लसूण देखील जास्त घातलेला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या होत्या. आता हा लसूण देखील छान मिनिटभर फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये बघा मी आता एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घालून साधारण तीन ते चार मिनिट याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त भाजायचा नाही. कांदा आपला आता परतून झालेला आहे. मगाशी मी हिंग टाकायला विसरले, तर हिंग मी टाकून घेणार आहे. तेलात आधी हिंग टाकून घ्यायचा, त्यानंतर आता हे मिक्स करून घेणार आहे. कांदा आता आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी जेवढा कांदा घेतला तेवढा, त्यापेक्षा निम्मे म्हणजे छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण नेहमी भाजीत तुम्ही जेवढा कांदा असेल त्याच्या निम्मे तुम्ही टोमॅटो वापरायचा आहे. आणि लसूण आणि आल्याचा देखील तेच प्रमाण आहे. लसूण जेवढा असेल त्याच्या निम्मे आलं तुम्ही वापरायचं आहे. त्यामुळे भाजीला टेस्ट देखील छान येते आणि भाजी चव देखील भाजीची बिघडत नाही. त्यानंतर बघा, यामध्ये मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे थोडी.
त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला बाकी जे सुके मसाले आहेत ते टाकायचे आहेत. तर एक चमचा धनेपूड मी इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा इथे हळद टाकलेली आहे. आता हे देखील मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी बघा कांदा लसूण मसाला आधी टाकून घेणार आहे. तर एक चमचा कांदा लसूण मसाला मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर एक जेवढं कांदा लसूण मसाला तेवढंच मी लाल तिखट टाकणार आहे. म्हणजे एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर एक ते दोन मिनिट ह्या मसाला आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे. पाणी यात आपल्याला घालायचं नाही. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता ह्या भिजवलेल्या कुरडया आहेत गव्हाच्या, तर त्या आपण टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या कुरड्यांना पाण्यात टाकायच्या आधी त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत थोडे. नंतर देखील तुम्ही तोडू शकतात त्याचे तुकडे, पण आधी तुकडे केल्यानंतर पाण्यात टाकायचे आहेत. आता बघा हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे मस्तपैकी छान दिसतोय कलर आणि कलरफुल आहेत त्या कुरडया, त्यामुळे मुलांना देखील आवडीने ते खातील आणि खूप आवडेल. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं कुरडया पाण्यात भिजत घातल्यानंतर त्यातलं पाण मीठ हे निघून जातं, त्यामुळे मीठ व्यवस्थित टाकायचं आहे. आता मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा. त्यानंतर बघा यामध्ये कोथिंबीर मी टाकून घेणार आहे. माझ्याकडे थोडी कमी होती कोथिंबीर म्हणून मी कमी टाकली आहे. तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त कोथिंबीर घाला, म्हणजे छान लागते ही भाजी. आता कोथिंबीर टाकल्यानंतर नंतर मी मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला फक्त तीन मिनिट हे वाफ काढून घ्यायची आहे याची आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हाय फ्लेम जर केली तर तुमची ही भाजी जळू शकते. आता तीन मिनिटानंतर बघ तुम्ही बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे भाजीला आणि मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे कुरडयांची. तर नक्की तुम्ही देखील बनवून बघा, खूप आवडीने खातील सगळेजण. तर टिफिनसाठी किंवा नुसतं नाश्त्यासाठी देखील तुम्ही बनवू शकतात. तुम्ही देखील बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.